Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
विचारा. आज इथे सासवड पोलीस स्टेशनच्या वार्षिक तपासणीनिमित्त मी पोलीस स्टेशनला इथे आलो असता आज आम्ही विविध प्रतिष्ठित व्यक्ती, वेगवेगळ्या जाती धर्माचे संघटनांचे प्रतिनिधी ह्या सगळ्यांसोबत बैठक घेतली. त्यासोबतच पोलीस पाटील आणि इतर प्रतिष्ठित मंडळी ह्या सगळ्यांसोबत चर्चा झाली. त्यामध्ये आम्हाला फार चांगल्या स्वरूपाच्या अशा प्रतिक्रिया इथल्या नागरिकांकडनं, पोलीस पाटलांकडनं मिळाल्या आहेत. ही बैठक घेण्यामागचा एक उद्देश हा सुद्धा होता की पुढील काळामध्ये जे होऊ घातलेले सण उत्सव आहेत त्यामध्ये गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, रामनवमी आहे, अगदी आंबेडकर जयंतीपर्यंत हे सगळे सण उत्सव आहे, शिवजयंतीसुद्धा होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारे जे काही गोष्टी फिरत असतात त्याच्यावर विश्वास ठेवू नये आणि कुठलीही शहानिशा न करता एखादी क्लिप टाकणे, एखादं स्टेटस ठेवणे अशा सगळ्या गोष्टी केल्याने बरेचदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा तयार होतो. सो तसला कुठलाही प्रकार आपल्या हातून घडणार नाही ह्याबद्दल नागरिकांनी दक्षता घ्यायची. असं काही होतंय हे जर लक्षात येत असेल तर 112 नंबरवर फोन करावा किंवा स्थानिक पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. ओके, चालेल.